नमस्कार मित्रो, संतोष भाऊ रामभैयाजी जयस्वाल सेवानिवृत्त न्यायाधीश त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या घरी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी सैनिक लक्ष्मणरावजी खंडारे तसेच गणेश माजी सैनिक गणेश सोळंके आणि प्रकाश घाडगे माजी सैनिक, कॉम्रेड किशोर कदम भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव तथा न्यूज चॅनलचे कॉम्रेड पी जी गावंडे आणि आपले संतोष जयस्वाल जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. संतोष जयस्वाल यांना, संतोष जयस्वाल भाऊ यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात आहे. लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा या ठिकाणी देण्यात येत आहे. आणि संतोष भाऊचे कार्य महान कार्य आहे, त्यांच्या हातून घडलेले आहे. न्यायाधीश म्हणल्यानंतर काय पाहावं लागते हो? आणि त्यांची जे दिग्रस भूमीतले असल्यामुळे राम भैयाजी जयस्वाल काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते, त्यांचे चिरंजीव असल्यामुळे त्यांची आखरीची इच्छा होती, म्हणजे त्यांची तमन्ना होती की मी दिग्रसमध्ये सेवा करण्यासाठी पुन्हा इथंच तो स्थायिक झाले. त्याबद्दल अधिक त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. वाढदिवसानिमित्त संतोष भाऊ जयस्वाल यांना सर्वातर्फे हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. हार्दिक वाढदिवसानिमित्त आपले सेवानिवृत्त जय संतोष भाऊ जयस्वाल हे आपले दोन शब्द बाईट देतील.
नमस्कार मित्रांनो, आज ह्या सर्व माझ्या बंधूंनी आपल्या वेळात वेळ काढून मला इथं शुभेच्छा द्यायला आले. खंडारे साहेब, गावंडे साहेब, सगळं टीम जी एकजूटपणे हे स्नेह मला स्नेहाचा वर्षाव केला जन्मदिनानिमित्त, त्याबद्दल मी यांचे आभार मानतो आणि सर्व लोकांना माझ्या शुभेच्छा देतो की सर्वांचा विकास व्हावा आणि सर्वांचं आरोग्य शुद्ध राहावं, चांगलं राहावं. मित्रांनो, एकच काम करा, विकासाची कास धरा. आणि मी माझे सर्व केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांना ह्या शुभ प्रसंगी एकच विनंती करेल की इथं आपण रेल्वे दिली, आता एकच गोष्ट बाकी आहे, आमच्या पोहरादेवी माईसाठी एक एअरपोर्ट इथं शिर्डीच्या धर्तीवर जर दिलं तर मला असं वाटते की ह्या भागाचा विकास अतिशय तडफदारीनं, अतिशय त्वरेनं होईल आणि सर्व जनतेला याचा लाभ मिळेल.
क्या बात है, वा वा वा.
जनतेचा लाभ हाच सर्वांचा लाभ. धन्यवाद. Thank you and all the best my friend.
धन्यवाद.
धन्यवाद.